Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza. फिनिक्सच्या भरारीची प्रेरणा तू, संघर्ष आणि जिद्दीची ज्वलंत कथा, नव्या पिढीला पंख देणारी ज्ञानगंगेची तूच अस्मिता. काही व्यक्तींच्या नावातच त्यांचं तेजस्वी व्यक्तिमत्व सामावलेलं असतं. तशाच आमच्या या अस्मिता मॅडम, सामान्य कुटुंबात जन्मलेल्या परंतु असामान्य कार्य करणाऱ्या. एक स्त्री स्वतःच्या हिमतीवर किती उत्तुंग भरारी घेऊ शकते हे अवघ्या जगाला दाखवून देणाऱ्या. म्हणूनच आज समस्त महिला वर्गाला त्यांचा अभिमान आहे. या जिजाऊच्या लेकीची ही उत्तुंग भरारी संघर्षाच्या वाटेवर धडपडणाऱ्या आणि स्वतःचं बाईपण विसरून जिद्दीनं ध्येय गाठणाऱ्या महिलांसाठी म्हणूनच एक प्रेरणेचं मूर्तिमंत प्रतीक आहे.
खरं तर एज्युकेशन सोसायटीची जी स्थापना आहे ती दोन हजार साली झाली आणि त्या दोन हजार सालापासूनच मी ह्या संस्थेची अध्यक्ष आहे. या संस्थेअंडर जे कोर्सेस चालवले जातात तर ते मी सुरुवातीपासून बघितलेले आहेत, कारण माझं जेव्हा लग्न झालं दोन हजार साली त्यानंतरच ह्या संस्थेची स्थापना झाली आणि विविध उपक्रम आम्ही ह्या संस्थेमार्फत चालवतो आहे. तर सुरुवातीला आमचं कम्प्युटर इन्स्टिट्यूट होतं, श्री यश कॉम्प्युटर एज्युकेशन ही जी संस्था सरांनी सुरुवातीला सुरू सुरू केली, तर त्याची जी स्थापना झाली ती दोन हजार सालापासूनच झालेली आहे आणि या संस्थेअंडरच झालेली आहे. म्हणजे जी शैक्षणिक वारसा जो आहे या संस्थेचा तो तेव्हापासूनच सुरू झाला आणि त्याचा कार्यकाल हा मला वाटतं पंचवीस वर्षाचा आहे असं म्हणायला हरकत नाही आज, कारण आज दोन हजार पंचवीस सुरू झालं आहे.
घरी शैक्षणिक पार्श्वभूमी असल्यामुळं शिक्षणाकडे त्यांचा पहिल्यापासूनच ओढा आहे. वडिलांच्या इच्छेनुसार त्यांनी वकिलीच्या अभ्यासक्रमाला प्राधान्य दिलं आणि आज त्या या क्षेत्रातील सर्वोच्च पदवी मिळवण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडं बी के सी शिक्षण समूहाचे शिल्पकार अच्युत सावंत भोसले यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्या काळी त्यांनी त्यांच्या संगणक व्यवसायात साथ दिली. जिल्ह्यातील सर्वात नामांकित अशा या संस्थेनं अस्मिता मॅडम यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी शेकडो विद्यार्थी घडवले.
तर मध्यंतरीचा जो कालखंड होता की एज्युकेशन सुरू केलं आम्ही कम्प्युटरचं, त्यावेळेला M S C I T centre होतं आमचं आणि जवळपास चारशे ते पाचशे विद्यार्थी एका वेळेला आमच्याकडे बॅचमध्ये असायचे आणि त्याचं ट्रेनिंग द्यायचं काम देखील मी करत होते. कालांतराने जेव्हा अकाउंटिंग सॉफ्टवेअर आलं टॅली, तर त्यावेळेला टॅली अकॅडमी इथे नव्हती सिंधुदुर्गामध्ये, ती देखील आम्ही सुरू केली आणि मला वाटतं शंभरहून अधिक विद्यार्थी माझ्याकडे बॅचला असायचे.
भोसले नॉलेज सिटीच्या स्थापनेनंतर याही कार्यात त्या आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून कार्यरत राहिल्या.
खरं तर जेव्हा आम्ही दोघंही उभयताने विचार केला त्यावेळेला दोघांचं शिक्षण आमचं खेडेगावातच झालेलं असल्यामुळे खेडेगावातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना ज्या अडचणी फेस कराव्या लागायच्या की एखादं शिक्षण जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना सांगली, कोल्हापूर किंवा पुणा, मुंबई अशा शहरामध्ये गेल्याशिवाय शिक्षणाची कुठेही सोय नव्हती. त्यामुळे सरांनी सुरुवातीला दोन हजार चौदाला इथे पॉलिटेक्निकची सुरुवात केली, नंतर फार्मसी सुरू झालं पाठोपाठ. परंतु हे जेव्हा आम्ही शिखर म्हणजे आमच्याकडे जी मुलं येणारी होती ती दहावी बारावी नंतरची येणारी मुलं होती, पण ह्यांचा जो पाया आहे मुळात तर तो जर भक्कम झाला पाहिजे आणि त्यांना जर इथे C B S E school सुरू करता आलं म्हणजे कसं की पुढे जाऊन जर विचार केला तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स वगैरे जर द्यायच्या असतील तर सी बी एस सीचीच मुलं पुढे टिकाव धरतात, हे आम्ही जरा अभ्यास करून दोघांनी त्याच्यावर विचार केलेला होता. त्यामुळे आम्ही सी बी एस सीचं वाय बी एस स्कूल स्थापन करण्याचा विचार केला. परंतु काय व्हायला लागलं की पहिलीला जेव्हा इथे विद्यार्थी आमच्याकडे आला त्यावेळेला तो विद्यार्थी त्या लेवलला आलेला नसायचा. मग त्या अडचणी लक्षात घेता एक तीन ते चार वर्ष त्यावर आम्हाला काय म्हणतात ते संशोधन करण्यातच गेली असं म्हणायला हरकत नाही. तर त्या अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही नंतर विचार केला की पहिलीच्या लेवलला आणि सी बी एस ई पॅटर्नला येणारा विद्यार्थी जर घडवायचा असेल तर त्याला प्री प्रायमरी स्कूलची जर जोड असली तरच तो विद्यार्थी त्या लेवलला येऊ शकतो. त्यामुळे तो विचार पुढे आणल्यानंतर सरांनी मात्र विचार केला की माझी मेंटॅलिटी जी आहे ती आफ्टर टेन्थ म्हणजे एक दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सांभाळण्याची आहे. तर मला वाटतं अशा वेळेला एक माता म्हणून किंवा आई म्हणून ती जबाबदारी चांगल्या रीते तूच पेलवू शकतेस असा विश्वास सरांनी माझ्यावर दाखवला. आणि तू जर म्हणत असशील तर तू C B S E school हे प्री प्रायमरी लेवलचं सुरू कर असं म्हटल्यानंतर मी तो विश्वास काय म्हणतात तो पात्र ठरण्याच्या ह्याने अगदी तळमळीने मी त्या मुलांची अगदी आई म्हणूनच तिथे काम करते. आणि खरं सांगायचं झालं तर त्या मुलांच्या जेव्हा आपण एखाद्या आत एंट्री केल्यानंतर त्यांचा आवाज जरी ऐकला तरी सगळा दिवसभराचा जो आपला क्षीण असेल तो सर्व निघून जातो. एवढी सुंदर मुलं आपल्यासमोर आहेत आणि त्यांच्यावर संस्कार घडवायचं जर असेल तर हेच वय योग्य असतं. त्याच्यामुळे आम्ही त्या विचाराने हे वाय बी एस स्कूल नर्सरीपासून म्हणजे प्ले ग्रुपपासून आम्ही सुरू केलेलं आहे. आणि आज जवळपास आमच्याकडे पाचशेहून अधिक विद्यार्थी त्यामध्ये शिकत आहेत. दहावीच्या आमच्या तीन बॅचेस जवळपास हंड्रेड पर्सेंट निकाल देऊन आम्ही बाहेर काढलेले आहेत. पूर्णपणे स्कूल सरांनी अकॅडमिक वगैरे जरी बघायचं असेल तरी एक पूर्णपणे विश्वासाने माझ्याकडे सोपवलेलं आहे. परंतु आमचं नेहमी एखादा जेव्हा प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल त्यावेळेला डिस्कस होतं आणि ह्या डिस्कसमधून सरांचे विचार सरांनी मांडलेले असतात की मला हे याच पद्धतीने करायला पाहिजे. जरी मी त्यामध्ये फ्रंट लाईनला जरी असले तरी त्यामागे मात्र नेहमी सरांचे विचारच असतात हे मी ठामपणे सांगू शकते. आणि सर नेहमी चांगलाच विचार आमच्यासमोर प्रेझेंट करतात. त्यामुळे हे एक सगळं टीमवर्क आहे आमचं. वाय बी एस सारखं स्कूल चालवणं आणि सुरुवातीला जे आम्हाला पाच वर्षात ज्या अडचणी आल्या की पालकांचा विश्वास संपादन करण्याचा, तर तो कुठेतरी आम्ही काय म्हणतात ते त्या विश्वासावरच हे सगळं उभं करू शकलो आहे. आणि खरोखरच आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की सुरुवातीला आमची एक एकच डिव्हिजन होती आणि आज आमच्या कडे वाय बी एसला ॲडमिशन्स जे आहेत त्या वेटिंगला आहेत आणि सेकंड डिव्हिजनची डिमांड ही पालकांमधूनच यायला लागली आणि सातवीपासून आम्ही ही डिव्हिजन सुरू केलेली आहे.
भोसले नॉलेज सिटीच्या यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलनं गेल्या काही वर्षात सर्वच क्षेत्रात उत्तुंग झेप घेतलीय ती अस्मिता मॅडम यांच्या अविरत योगदानामुळं. अत्याधुनिक युगात या नव्या पिढीला आव्हानं पेलण्यासाठी सक्षम बनवायचं तसंच पालकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पंखात बळ द्यायचं हेच एकमेव ध्येय त्यांच्यासमोर असल्यामुळं अशी काही जडणघडण झाली की या संस्थेशी संबंधित प्रत्येकाला अभिमान वाटावा आणि कोकणच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवावा.
अस्मिता मॅडम यांचं अत्यंत कौशल्यपूर्ण व्यवस्थापन, संपूर्ण स्टाफशी असलेलं हेल्दी रिलेशन, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि मुलांच्या सर्वांगीण विकासावर असलेला त्यांचा संपूर्ण फोकस यामुळं आज पालकांची सर्वात पहिली पसंती या स्कूलला मिळत आहे.
खरं तर हे सगळे संस्कार किंवा हे घडवायचं, विद्यार्थी घडवण्याचं जे काम आहे ते खरोखरच अगदी काय म्हणतात ते प्रेरणादायी आहे सगळ्यांसाठी. आणि मी स्वतःसाठी म्हणेन, कारण का तर माझं एक स्वतःचं उदाहरण आहे, कारण मी सगळ्या फॅमिलीसोबत हे काम करते. कारण माझी आई शिक्षिका, तर आई एका मुख्याध्यापक पदावरूनच ती रिटायर्ड झाली आणि तिचे विचार किंवा तिने दिलेल्या काही ज्या ट्रिक्स आहेत त्या देखील इथे मला उपयोगात येतात. तसंच माझे वडील तर कायदेतज्ञच होते, त्यामुळे कायद्याचा अभ्यास आणि प्लस टीचिंगचं असलेलं त्यांचं नॉलेज हे देखील इथे उपयोगात येतं. माझा भाऊ सेक्रेटरी आहे या संस्थेचा, तर हे सगळं काम करताना माझा भाऊ, आई, माझे पती म्हणजे अच्युत सावंत भोसले, तर ह्या सगळ्यांचा सपोर्ट असल्याशिवाय एका स्त्रीला हे उभं राहणं खूप कठीण असतं. कारण कुटुंबाची जर साथ असेल आणि स्त्रीने जर एखाद्या जिद्दीने ठरवलं की मला हे करायचंच आहे, तर ते स्त्री काहीही करू शकते, साध्य करू शकते. फक्त तुम्हाला त्यामध्ये बॅलन्स करता आला पाहिजे, कारण तुमची फॅमिली देखील तुम्हाला सपोर्टिव्ह असली पाहिजे. आणि मला वाटतं तुम्ही जर सपोर्टिव्ह असाल तर फॅमिली निश्चित तुम्हाला साथ देते. माझी सासरची देखील फॅमिली जर म्हणाल तर माझे सासू सासरे हे शेतकरी आहेत, त्यांना शिक्षणाबाबतीत म्हणाल तर पूर्णपणे अभाव आहे, परंतु एवढं असूनसुद्धा त्यांच्या पोटी असा काय म्हणतात ते अच्युत सावंत भोसलेसारखे चिरंजीव जन्मास येणं आणि त्यांनीही केलेली जी निर्मिती आहे बी के सीची, ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे असं आपण म्हणू शकत नाही की एखादा शेतकरीचा मुलगा काहीच करू शकत नाही, तर असं नाही आहे. तर तुम्ही जर जिद्दीने ठरवलात तर काहीही करू शकता. आणि आज त्यांना देखील तेवढाच अभिमान आहे की माझी सून आणि मुलगा एकत्र होऊन हे सगळं कार्य करतायत.
शिक्षण हे असं पवित्र क्षेत्र आहे की जिथं नेहमीच व्रतस्थ भावनेनं काम करावं लागतं. बी के सीचे शिल्पकार अच्युत सावंत भोसले यांनी आपल्या कार्यातून याच शब्दांना सत्यात उतरवलं. याच मार्गानं आज अस्मिता मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल या संस्थांमध्ये नव्या पिढीला आकार देत आहेत.
खरं म्हणजे समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि जे समजून घेण्यासाठी जी गरज आहे ती त्यांनी कंप्लीट केलेली आहे, त्यामुळे ती माझ्या सदैव पाठीमागे असते. कारण का इथेपर्यंत हा टप्पा गाठणं, भोसले नॉलेज सिटी, अच्युत भोसलेचा प्रवास, यश कॉम्प्युटर ते यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीपर्यंतचा प्रवास आणि यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचं बी के सीमध्ये रूपांतर करण्यामधला प्रवास हा खूप प्रचंड प्रवास होता. आणि अथक प्रश प्रवासामध्ये कदाचित फॅमिलीला यायला वेळ नसतो, सुसंवाद सा होतो की नाही होतो, पण अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला कामाला प्रायोरिटी देऊन मला पुढे माझ्याबरोबर सदैव त्याच्या माझ्याबरोबर राहणं म्हणजे कामा माझ्याबरोबर राह राहिल्यामुळे कदाचित ते जे गॅप्स असतात त्या पण गॅप निघून गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळे मला वाटतं असं प्रत्येक पुरुषाच्या मागे अशा स्त्रिया जर उभ्या राहिल्या तर मला वाटतं व्यवसाय उत्तुंग भरारी व्यवसाय घ्यायला कोणालाच वेळ लागणार नाही. समजून घेणं हे खूप गरजेचं असतं आणि आज समजून घेण्याची कुवत ही खूप लोकांमध्ये कमी झालेली आहे. ती अतिशय परिपक्व लेवलला हिच्यामुळे समजून घेण्याची कुवत असल्यामुळे कदाचित आमचं ट्युनिंग चांगलं जमतं आहे आणि कंटिन्यू आहोत, हीच अपेक्षा करतो या महिला दिनी. आणि त्यांना त्यांना पण शुभेच्छा आणि सगळ्या महिलांना या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महिला दिनानिमित्त सांगायचं झालं तर एक महिला स्वतः जर एखादी गोष्ट तिने ठरवली तर मला वाटतं इतर ठिकाणी हट्ट जसं आपण करतो आणि ते मागून घेतो, तसंच ध्येयाचा देखील एक हट्ट धरा आणि तो पूर्णत्वास नेण्यासाठी काय करावं लागेल ती जिद्द अंगी बाळगा आणि तरच तुम्ही त्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. आणि मला वाटतं असे जर चांगले हट्ट केले तर पूर्ण आपली फॅमिली त्याला नक्कीच सपोर्ट करेल. पण उगीच अवास्तव हट्ट करण्यापेक्षा असा हट्ट धरा की जी तुम्हाला ध्येयपूर्ती करू शकेल.
मरणाते वारी भारी पडलो आता संकट निवारी.
जिद्द, चिकाटी, कष्ट करण्याची तयारी आणि एक विजन असेल तर आपण आपल्या वैयक्तिक प्रगतीच्याही पलीकडे जाऊन समाजासाठी उत्तुंग कार्य उभारू शकतो, हे अस्मिता मॅडम यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिलंय. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी कर्तबगार महिलांचा सन्मान केला जातो. मात्र आपल्या चौफेर आणि अतुलनीय कार्यामुळं समस्त महिला वर्गासाठी अस्मिता मॅडम या कर्तबगारीचा मानबिंदू ठरल्या आहेत. त्यांच्या कार्याची भव्यता आणि दिव्यता अनुभवायची असेल तर अल्पावधीत एक शैक्षणिक ब्रँड बनलेल्या बी के सीला एक वेळ भेट द्यावीच लागेल. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं अस्मिता मॅडम यांच्या या अलौकिक कार्याला त्रिवार सलाम. महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.